नमस्कार. तर हवामानासंदर्भातील एक मोठी अपडेट, महत्त्वाचे अपडेट, ताजे अपडेट. राज्यात जर बघितलं तर जे आहे सध्या मात्र आपल्याला जे आहे उकाडा पाहायला मिळत आहे, ऑक्टोबर हिट जाणवत आहे. मात्र पुन्हा एकदा राज्यामध्ये जे आहे जोरदार पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळणार आहे. खास करून जर बघितलं तर शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी जर बघितलं तर जे आहे पुढील काही दिवस म्हणजे जर बघितलं तर नऊ ऑक्टोबरनंतर ते पंधरा ऑक्टोबरपर्यंत राज्याच्या वातावरणामध्ये जे आहे मोठा बदल या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळणार आहे. एकंदरीत स्थिती जर बघितली तर जे आहे राज्यात विदर्भामध्ये चांगला पाऊस होण्याची शक्यता आहे. यानंतर जर बघितलं तर जे आहे मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्रामध्ये भाग बदलत पाऊस होणार आहे. एकंदरीत जे आहे हा सर्वदूर पाऊस होणार नाही, मात्र भाग बदलत जो आहे हा पाऊस होणार असल्याची या ठिकाणी चर्चा आहे. मोठे मोठे अभ्यासकसुद्धा असा अंदाज व्यक्त करत आहेत. त्याचप्रमाणे एकंदरीत सध्या जर आपण सॅटेलाईट इमेज बघितली तर जे आहे सॅटेलाईट इमेजच्या माध्यमातून सुद्धा आपण असा अंदाज लावू शकतो. पुढील काही दिवस हे नक्कीच पावसाचे दिवस असण्याची शक्यता आहे.